राज्यामधनं सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा महाराष्ट्र दौरा पंजाब सरकारने आयोजित केला आणि आज आपण बघितलं की जवळपास शंभरच्या वर महिला भगिनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्याच्या ग्रामीण भागाची पाहणी करण्यासाठी आणि विकासात्मक तुलना काय, पंजाबचा विकास काय आणि महाराष्ट्राचा विकास काय हे पाहण्यासाठी इथं आलेले आहेत. मी या सगळ्या भगिनींचं श्री गुरु गोविंद सिंगजीच्या पावनभूमीमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये हे गेलेलं कळलं, म्हणून त्यांनाही आपण भेटलं पाहिजे म्हणून मी त्यांना सर्वांना बोलवलेलं होतं, निमंत्रित केलं होतं. ते सर्व आले आणि अतिशय दिलखुलासपणे संवादसुद्धा झाला. अनेक भगिनींनी अनेक प्रश्नाच्या संदर्भाने चर्चा केली आणि मी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा, लोकसभा असल्यामुळं मलाही जिल्हा परिषदेची जेवढी काही माहिती होती ती शेअर करण्याचा त्यांच्यासोबत प्रयत्न केला. पंजाब सरकारच्या वतीनं जे अधिकारी त्यांच्यासोबत आहेत त्यांचंही स्वागत करतो आणि आमच्या सगळ्या बहिणी भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो.